नमस्कार मित्रांनो, मी सूरज कोरे, तालुका करमाळामधनं बोलत आहे. तर आमदार सुरेश धस यांच्या विषयावर मी तुम्हाला म्हणजे बोलणार आहे किंवा सांगणार आहे की माझ्या आयुष्यात घडलेला एक घटना. आता सुरेश धस जर बघितलं तर आपल्या घरापासून, आमच्यापासून पाचशे किलोमीटरच्या अंतरावरच म्हणजे आहेत. मी करमाळा तालुक्यात, ते तिकडं आष्टी तालुक्यात, त्यांचं काय बीड जिल्ह्यामध्ये त्यांचं गाव येतं. विषय काय आहे, दोन हजार तेरा सालचा किस्सा तुम्हाला सांगतो मी. दोन हजार तेरा साली आम्ही ऊसाची टोळी म्हणजे विहाळ कारखान्यावरती ट्रॅक्टर घेतलेला होता आणि त्याच्यावरती आमच्या टोळ्या असायच्या. मग झालं तर असं की इथनं मुकदम पाच लाख रुपये घेऊन ह्याला गेला. कशाला? टोळीसाठी आम्ही त्याला पाच लाख रुपये दिला. आमचा ड्रायव्हर नागनाथ गाडे होता, तो म्हणला की हे मुकदम चांगला आहे, आपल्याला हो काही अडचण नाही, ह्याला पैसे देऊ. आम्ही त्या मुकदमाला पाच लाख रुपये दिले. सुरेश धसांबद्दलचा मी किस्सा सांगत आहे तुम्हाला, परंतु थोडंसं एक स्टोरी टाईपच आहे. मग झालं असं की आम्ही त्यांना पाच लाख रुपये मुकदमाला दिलं. त्या मुगगावचा मुकदम होता, तो मुकदम हितनं गेला. त्यांनी काय केलं, पैसे <clears throat> म्हणजे ते पाच लाख रुपये ढापायचा असा प्लॅन केला त्यांनी मुकदमाने आणि त्याच्यासोबत आलेल्या त्याच्या त्या एका चुलत्याच्या म्हणजे थोडक्यात भावाच्या पोरांनी. त्यांनी ठरवलं की ही पाच लाख रुपये हाणायचे. एकामेकाला असं थोडंसं हानमार केली, हाताला वगैरे खर्चाटल्यासारखं दाखवलं आणि आम्हाला फोन केला की आम्हाला मारून पाच लाख रुपये नेले. मग हा किस्सा आम्हाला फोनवर त्यांनी सांगितला दोन हजार तेरा साली. मग आम्ही इथनं तिथं गेलो, आम्ही पोलीस स्टेशनला केस वगैरे केली. मग ती मुकदम म्हणायचा केस करू नका, मी माझं काय आहे ती रान वगैरे काय करतो विकतो, मी पैसे देतो, तुमच्या पैशाची काळजी करू नका असं म्हणायचं. मग आम्ही काय केलं, पोलीस स्टेशनला केस केली, तरी बी पैसे गेल्यात, चोरी झाली असा मुकदम म्हणायचा. मग पोलीस स्टेशनला केस केल्यानंतर तिथं पोलीस स्टेशनने ह्या दोघांची चौकशी केली की ह्यांच्या दोघांच्या बोलण्यात फरक आला की कसं मारलं, कुठनं प मा हे नाही का, त्यांनी ते पोलीस सिस्टीमनी चौकशी केली तर त्यांना जाणवलं की ह्यांनीच ही पैसे हाणल्यात पोलिसांना. पण आता पोलिसांना जाणवलं, पण तेवढ्यात तिथं एक त्यांचा लोकलचा नेता होता म्हणजे बीडमधला, तो नेता तिथं आला. त्यांनी सांगितलं की त्या गरिबांना सोडून द्या वगैरे वगैरे, आम्ही असे असे ते आका वगैरे जे सुरेश धस नाव सांगतात का त्यांची माणसं वगैरे सांगितलं. <clears throat> मग ती पोलिसं सगळी ढिली पडली ना त्या टायमिंगला. म्हणजे थोडक्यात आम्हाला म्हणले की आता आम्ही काय करू शकत नाही, हे जे बोलतात तिची योग्यता. मग तेवढ्यात मुगगाव आणि सुरेश धसांचं तिथं त्या जवळपास एरिया आहे तो. मग त्यांचा एक चुलत भाऊ आहे. आम्हाला तिथं लोकलची माणसं म्हणली की त्यांच्या भावाला भेटा. आता मला नाव लक्षात येत नाही, पण सुरेश अण्णाचा चुलत भाऊ सुरेश धस ह्या माणसाचं स्टेटस मी दोन हजार तेरापासून ठेवतो की त्याच्या त्या बोलण्याचं त्यांचं ती जे आहे का, माझा आज बी व्हॉट्सॲपला स्टेटस असतं की सुरेश अण्णाचा बड्डे असला तर माझं काय स्टेटस ती बघत नाहीत, पण तरी बी मी ठेवतो का त्या माणसाचा फॅन आपण त्या दिवशी झालो आहे.
मग त्यांनी त्या चुलत भावाला आम्हाला सांगितलं भेटायला. आता आम्ही तर इथनं पाचशे किलोमीटरची माणसं आहे सुरेश धसच्या घरापासून, गावापासून. मग तरी बी आम्ही तिथं भेटलो तर त्यांनी डायरेक्ट सुरेश अण्णाला फोन लावला. अण्णा म्हणलं ही कुठं प्रकरण झाले? मग असं असं आम्ही सांगितलं मुगगावच्या जवळ. सुरेश अण्णा म्हणलं आपल्या गावापासून ते पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरती गाव आहे, तिथं असलं हानमारीचं प्रकरण होऊ शकत नाही. पोलिसांना डायरेक्ट सांगितलं की ह्यांचा तपास करा, ह्याचं हानमार चोरी होऊ शकत नाही तिथं आपल्या गावापाशी. हा त्यांचा शब्द फोनवर आला आणि पोलिसांना फुल त्यांनी पावरमध्ये सांगितलं की त्या शेतकऱ्याचं तो जो ट्रॅक्टरचा वाहन मालक आहे त्याचं पैसे त्याचे त्याला एक रुपया ना एक रुपया द्या. पोलिसांनी अजून थोडी चौकशी केली तर त्या माणसांनी ती पाच लाख रुपये नेलेला आहे असं आणून दिलं आणि आम्हाला ते पाच लाख रुपये परत मिळालं. जर ती पैसे मिळलं नसतं तर त्या टायमिंगला आम्हाला ती पाच लाख रुपये पदर भरून निघावं लागलं असतं, अख्खा परपंच धुळीला मिळालं असतं. तर त्या माणसाने आपला पाचशे किलोमीटरवरनं एक वेळेस पर परपंच वाचवलेला आहे. हा सुरेश धसांबद्दल किस्सा आहे. तर मित्रांनो, तो एकदम प्रामाणिक नेता आहे. त्या नेत्यासारखा माणसासारखा माणूस महाराष्ट्राला लाभला ही लय मोठी गोष्ट आहे तुम्हा आम्हा सर्वांसाठी. आणि त्यांच्यावर अन्याय आरोप वगैरे करणारे जे आहेत का, हे निव्वळ म्हणजे खालच्या लेवलची माणसं आहेत, मी एवढंच बोलीन. आणि मी तुम्हाला हा व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूबला सांगणार सांगण्याचं माझं कारण एवढंच की माझ्या बी आयुष्यात एक सुरेश अण्णाबद्दल घडलेला किस्सा सगळ्याला कळावा याच्यासाठी मी हा जो व्हिडिओ केलेला आहे. आणि आज बी तुम्ही मुगगावच्या त्या पोलीस स्टेशनला जर गेला ना तर तिथं ह्या ह्या के गुन्ह्याची नोंद आहे, असे असं किस्सा झालेला आणि हा माझ्याबद्दल घडलेला किस्सा आहे बीडमध्ये दोन हजार तेरा साली.